नमस्कार मंडळी, माझं नाव आहे किरण घडशी आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि मी माझ्या फर्स्ट ब्लॉग शूट करण्याचं कारण म्हणजे मी माझ्या गावी चाललो आहे आणि मी पहिल्यांदा ब्लॉग शूट करतो आहे. काही चुकलं तर मला सांगा. सो मी एकटाच गावी चाललो आहे. माझ्या घरातले ऑलरेडी गावी सगळे गेले आहेत आणि गावी जायचं कारण म्हणजे शिमगा. शिमग्यासाठी मी गावी चाललो आहे. गावी जाण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, शिमग्याला मी गावी चाललो आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत कमीत कमी 3:45 वाजले आहेत आणि मी जाणार आहे बँड्रावरून. बँड्रावरून एक ट्रेन सोडली आहे, बांद्रा समथिंग काहीतरी आहे त्या ट्रेनचं नाव, मला माहीत नाही एवढं. सो मी तिकडे जाऊन तुम्हाला सांगेन कुठली ट्रेन आहे ती. आणि माझं गाव संगमेश्वर आहे, पण ती ट्रेन I think संगमेश्वरला थांबत नाही, त्यामुळे त्यासाठी मला उतरावं लागेल रत्नागिरीला. रत्नागिरीहून आपण कशानंतर येऊ आणि मध्ये जर सिग्नलला ट्रेन लागली, आपलं नशीब चांगलं असेल तर आपण तिथे उतरू, बस, बाकी काही नाही. सो आपण आता या निघूया आता आणि मी तुम्हाला पण घेऊन जातो आहे. प्लीज मला सपोर्ट करा आणि आपण मस्त मस्त व्हिडिओ बनवत जाऊ पुढे पुढे. चलो बाय.
सकाळ सकाळ कोण उठलं नाही अजून, आम्हीच उठलो आणि आम्हीच चाललोय आता. आणि माझ्यासोबत आहे आमच्या चाळीतला मामा आहे, मामी आहे, त्याची पोरगी आहे आणि पोरगा आहे. ते तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळाने कोण कोण आहे ते. सो चला आपण डायरेक्ट नालासोपारा स्टेशनला भेटू. वरून ट्रेन आली आता, नालासोपाराला ट्रेन आली आहे. असं मामी आहे, तिची मुलगी आणि मामा आणि त्या छोटा मुलगा. आली ट्रेन. या ट्रेनने आपण जाणार आता बँड्राला. सो डायरेक्ट आपण बँड्राला भेटू. सगळ्या ट्रेनला गर्दी. तुला आम्ही आता कुठे? बँड्राला. बँड्राला पोहोचलेलो. हा आहे का दाखवायला? बांद्रा, बांद्रा, बांद्रा टर्मिनसला आम्ही पोहोचलोय आणि आम्ही आता ट्रेन लागलेली आहे इकडेच. बघतो आता बसायला भेटतंय की नाही ट्रेनमध्ये. चला बघूया आता. भेटेल का आपल्याला बसायला? भेटेल?
भेटलं तर भेटेल.
का असं का बोलतोय? नाही भेटलं तर मग?
भेटेल.
चिवचं म्हणणं आहे की आम्हाला बसायला नाही भेटणार, तर बघू चिव काय होतं. नाही भेटलं तर चिवला आम्ही मारणार. चलो जाते हैं, अभी देखते हैं. आम्ही ट्रेनच्या डब्यापर्यंत पोहोचलोय, आता बघू आतमध्ये.
ये ये चिव ये, चिव ये. ट्रेन पूर्ण खाली आहे, पूर्ण ट्रेन खाली आहे. सो फायनली आपण पोहोचलो इकडे. पोहोचलो ट्रेन मध्ये.
खाली पूर्ण.
होय निर्भय, निर्भय इकडे बघ.
हो.
निर्भय मस्तपैकी झोपा काढतोय, बाकी सगळे आम्ही जागेच आहे. पूर्ण ट्रेन खाली आहे, ट्रेन पूर्ण खाली आहे, पूर्ण ट्रेन खाली आहे, पूर्ण ट्रेन खाली आहे. माझं नशीब आज पण चांगलं आहे की मला ट्रेन खाली भेटली आणि बसायला भेटलं. दरवर्षी होत आहे असं, मला बसायला भेटतं. काय माहिती, नशीब ट्रेनच्या बाबतीत चांगलं आहे जरासं. बघू आता पुढे जाऊन किती गर्दी होते. अजूनपर्यंत कोण आलं नाही, बघू पुढे पुढे आता. त्याचं नाव आहे निर्भय. निर्भय, निर्भय, हे इकडे बघ निर्भय, इथे बघ निर्भय. कुठे चालला तू? कुठे चालला? कुठे चाललाय? गावी, गावी चाललाय, गावी. कुठे चाललाय तू? झोप झोप, इथे बघ, इथे बघ. तो एकदम एन्जॉय करतोय. पहिल्यांदा गावी चाललाय ना तू? मामी पहिल्यांदा गावी चाललाय ना की दुसऱ्यांदा? शिमग्याला पहिल्यांदा चाललाय ना पण?
हा, शिमग्याला.
शिमग्याला पहिल्यांदा चाललाय. झोप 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 निर्भय, झोप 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 झोपा झोप झोपा. वसला झोपताय की दुसरा झोपवणार आज. हु, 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 हु. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हु, हु. ए? झाला झाला प्रवास सुरू. लाईट दिली आहे ती बघा लाईट. चलो start journey, start start start. चला गणपती बाप्पा मोरया. सुरू झालाय आता, ट्रेन चालू झाली बघ. सो आता बघू पुढे जाऊन किती गर्दी होते, समजेल आपल्याला. बोरिवली आहे, नंतर मग स्टॉप I think Borivali नंतर वसई, मग डायरेक्ट पनवेल. ब्लॉग मध्ये सूर्य दाखवला, सूर्य बघा. आता बोरिवली आहे, बोरिवली. बोरिवली. आता पॅसेंजर मध्ये चढणारे भरपूर आहेत. चलो भाई, आलं बोरिवली.
मस्त वाटतंय बघा. धुकं बघा, धुकं किती आहे.
आता वसई येईल, वसई बघू आता वसईला गर्दी किती आहे.
वसई आलं. वसईला गर्दी तर भरपूर दिसते. बघू आता कोण चढतंय, किती चढतंय. वसईला गर्दी बघा. आता वसईवरून ट्रेन सुटेल थोड्या वेळात. बऱ्यापैकी गर्दी आहे. आता जस्ट पनवेल आलोय आणि आता ट्रेनमध्ये आलो तेव्हा ट्रेन आणि आता ट्रेन पूर्ण भरून गेले. जस्ट पनवेल सोडलंय.
रोह्याला गाडी थांबली, रोह्याला. I think signal लागला. सगळे उतरलेत खाली. एवढी काही गर्दी नाही, थोडेच जण आहेत. कोणती ट्रेन आली आहे त्या साईडला. रोहा, रोहे.
जिम कर, जिम कर, जिम कर. ऐक, ती बघ, ती बघ काय.
ए गप्पा खाणार इकडे कोपऱ्यात बसून जा, जा लवकर.
पिल्लू बाबा.
तू जाते?
चिपळूण, चिपळूण आलाय. चिपळूण स्टेशन.
हो.
कोण आहे?
हा.
कोणाला सांग.
एकदम ट्रेन खाली झाली पूर्ण.
एक वाजव.
चला, ट्रेन पोहोचली. कुठे कुठे पोहोचली शिव?
सावाड्याच्या पुढे.
सावाडी.
सावर्डा. आता जर ट्रेन संगमेश्वरला थांबली तर मी उतरणार, नाहीतर मी जाणार डायरेक्ट रत्नागिरी.
सावडा.
रत्नागिरी परत येणार रिटर्न संगमेश्वरला.
आमच्या घरीच ये ना.
नाही ना, मला नाही यायचं ना तुझ्या घरी.
ये माझ्या घरी.
पूर्ण डब्बा खाली झाला, पूर्ण डब्बा. फक्त आम्हीच आहे. आणि यो आवाज करतो.
हा बघा. मी बाई.
निर्भय.
मी.
पण आम्हीच पहिला आणि उतरणार पण.
चढलो पण आम्ही पहिल्या ट्रेन मध्ये आणि उतरणार पण आम्ही लास्ट सगळे. ट्रेन थांबली रे संगमेश्वरला. थांबते का माहित नाही, बघू आता. स्लो झाली आहे. हॅलो हॅलो हॅलो, ये ये, स्टेशनला लोक. ट्रेन थांबली. चल बाय, मी उतरतोय. चल बाय.
कुठे झोपला?
चला चला, bye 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 bye.
ये परत पुढच्या वेळी.
हो, चलो बाय मामा, बाय.
हा.
येते परत बेटा.
बाय बाय. हो, चलो बाय. हो, थांबते. पटरी चेंज केली ना. चला बाय, संगमेश्वर आलं.
ट्रेन थांबत नाही संगमेश्वरला, आज थांबली आहे. माझं लक चांगलं आहे म्हणून थांबली आहे ट्रेन. हा पहिला ब्लॉग आहे आज, फर्स्ट ब्लॉग शूट केलाय. Kiran Gadshi Gadshi. Bye bye bye. चलो पोचली की कॉल करा. चल bye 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 bye. Okay चालेल, बाय बाय.
त्याला बोल.
हा चल तो भाई, अभी ब्रिज चढा, त्यानंतर परत जावा.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 1010.
संगमेश्वर. सो चला जाऊ. एकदम खाली आलो चालत चालत. वरती संगमेश्वर स्टेशन आहे, दाखवतो तुम्हाला झूम करून. मस्त बनवलं आता. खाली खाली चालत चालत जाऊया आता. संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशन नवीन बनवलं, सगळं नवीन बनवलं. खर्च केलाय कोकण रेल्वेने, खर्च केलाय, पूर्ण खर्च केलाय, खर्च. बस ब्लॉग. घर पे घर पे. एक आमचं चांगलं आहे, गावी आलो की आम्हाला असं रिक्षा किंवा असं बसची वेट करायला लागत नाही. फक्त एका वाडीतल्या पोराला फोन करायचा, एका फोनवरती लगेच लगेच घ्यायला येतात, लगेच. चल.
बर, मग पापडा द्यावा म्हणजे ते हळू ये ना गाडी तुला आहे कशाला हळू?
हळू घ्या हळू. शिमग्याला गावी आलोय, शिमग्याला घरी जायचंय.
आता टाकशील कुठेतरी.
अरे, टाकशील कुठेतरी दुसरीकडे. एकदम हळूहळू शूट करायचं पूर्ण.
हळू ये पण
तू हळू घे, सगळं हलतंय सगळं.
हळू घे ना.
चलो चलो चलो, एकदम सावकाश. हा हा, हागऱ्यास पुढे बघ, चल आता पाठी बस, मी गाडी चालवतो तुला. हेवी ड्रायव्हर आणला, हेवी ड्रायव्हर. ड्रायव्हर एकदम हेवी आहे, हेवी.
ए, काय चालू ये? ए, हळू ये, चालू ये,
येणार येणार, तोंडात अजून हळूहळू शिव्या येणार.
हे नाही, उगाच स्पीड वाढवतोयस. काय गरज आहे स्पीड वाढवायची?
ओव्हरटेक मारतोय.
ओव्हरटेक मारला एवढं स्पीड, 80-100 स्पीड.
अहो, हात लहान खड्ड्यात.
थंडा घे ना काहीतरी, घे ना.
हळूहळू ये, हळू.
थंडा घे ना, थंडा थंडा घे ना.
आई उदास केलीस. हा ड्रायव्हर नेक्स्ट टाइम कॅन्सल. हा
ये ये, काय पाहिजे तुला?
हा नेक्स्ट टाइम कॅन्सल ड्रायव्हर.
थंडा घे ना.
धन्यवाद सोडल्याबद्दल.
तर
असू दे. खाली ये.
हो, धन्यवाद सोडल्याबद्दल.
200 रुपये भेटले पेट्रोलला.
<laughs> चल बाय. चलो आता घरी डायरेक्ट. तू कधी आला दादा रे?
हा, 9 वाजता आलो.
किती वाजता आला?
ये खाली ये.
अरे व्ह्यू मस्त येतो रे, मस्त दिसतं रे पाठचं. चला फायनली घरी पोहोचलोय. आता बघतो काय घरी जेवायला बनवलं. पहिला पहिला काहीतरी खाऊन घेतो, जाम भूक लागली. चलो जाऊया आपल्या घरी. पप्पाची गाडी आहे, पपल्याची. आलो घरी, आलो घरी, आलो घरी, आलो घरी, आलो. जस्ट मी आता घरी आलोय. आता ह्या ब्लॉग इथेच थांबवतो. दुसरा ब्लॉग मी कंटिन्यू करीन थोड्या वेळाने. आता फ्रेश होतो मस्तपैकी. आपण भेटू आता थोड्या वेळाने. Bye bye.